नवीन वर्षात कांद्याची टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. कांद्याचं लागवड क्षेत्र घटलं, त्यामुळे कृषी विभागाच्या अहवालामध्ये ही माहिती उघड झाली आहे. परतीचा पाऊस, रोप टंचाई आणि वातावरणाचा कांद्याला बसलेला फटका ही त्यामागची कारण आहेत. नाशिक विभागात कांदा लागवड क्षेत्रात मोठ्या प्रमाणात घट होतीये. कांदा लागवड क्षेत्र दीड लाख हेक्टरवरून थेट एक लाखापर्यंत घसरलंय. दोन हजार तेवीस मध्ये एक लाख सदुसष्ट हजार दोनशे शहाऐंशी हेक्टर इतकी कांदा लागवड झालेली, यंदा मात्र फक्त नव्याण्णव हजार एकशे पंच्याण्णव हेक्टर लागवड झाली असं समजतंय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून. किरण, काय नेमकी आणखी कारणं आहेत अशा पद्धतीनं कांद्याला फटका बसण्यामागची?
ते आपल्याला माहिती आहे की अनेकदा गारपीट झालेली आहे, बेमोसमी पाऊस देखील आलेला आहे आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये कांद्याचं रोप असेल किंवा कांदा लागवड असेल ही देखील मोठ्या प्रमाणात घटलेली आहे आणि त्यामुळेच मागील वर्षाच्या तुलनेत जर बघितलं तर जवळपास सव्वा लाखांची हेक्टरची घट ही यामध्ये दिसून येते. त्यामुळे प्रामुख्याने जर बघितलं तर कांदा उत्पादनच मुळातच मागील वर्षी देखील कमी होतं, आता या वर्षी देखील पुन्हा मोठ्या प्रमाणात घटणार आहे. त्यामुळे साहजिकच जे कांद्याचं उत्पादन येणार आहे त्यामध्ये जर काही संकट कोसळलं तर त्याच्यातही आणखी घट होणार आहे. त्यामुळे परिणामी पुढील वर्षामध्ये जे कांद्याचं पीक असणार आहे ते मुळातच कमी येईल आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये कांद्याचे जे भाव असतील ते वाढतील आणि परिणामी जे कांद्याचा जो तुटवडा आहे तो दिसून येईल आणि त्यामुळे जे बाजारभाव आहेत ते देखील कमी अधिक प्रमाणामध्ये स्थिरावणार नाही अशा स्वरूपाची स्थिती आहे. त्यामुळे पुढील वर्षामध्ये कांदा अधिकच्या भावाने घ्यावा लागेल. शेतकऱ्यांना याचा फायदा होतो की तोटा होतो हे नंतरच्या काळात स्पष्ट होईल. मात्र सध्याची परिस्थिती जर बघितली तर कांद्याची लागवड ही मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. रिद्धी.
जी किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.